इस्त्रो नासा अभ्यास दौऱ्यासाठी निवड झालेले विद्यार्थी इस्त्रोसाठी रवाना. जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील मराठी आणि उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान विषयाची आवड निर्माण करणे, स्पर्धात्मक वातावरण निर्मिती, संशोधनविषयक जिज्ञासवृत्ती वाढवणाऱ्या विद्यार्थ्यांमधून भावी शास्त्रज्ञ निर्माण व्हावेत यासाठी निवडक प्रज्ञावान विद्यार्थ्यांना नासा अमेरिका, इस्रो भारत या जागतिक दर्जाच्या अंतराळ संशोधन संस्थांना भेट घडवून आणणे ही एक महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात येत असून सदर योजना ही फक्त जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत जिल्हा परिषद शाळांच्या इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यापुरतीच मर्यादित असते. यासाठी विविध पातळीवर चाचणी परीक्षा नुकत्याच घेऊन दापोली तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मळे येथील सख्खे बहीण भाऊ मानिनी मंगेश आगरे आणि मंथन मंगेश आगरे यांच्यासह कुडावळे नंबर 1 शाळेतील सर्वोत्तम गुण मिळवणारी अंशुल पाटील, आरोही मुलुक चंद्रनगर, जान्हवी तांबुटकर विरसई अशा पाच विद्यार्थ्यांची इस्रो दौऱ्यासाठी निवड झाली आहे. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, दापोली.